बघा ना, संपूर्ण मालिकेमध्ये आपण शेपूट कसं त्रास देतंय ह्याची चर्चा करत होतो. विषय आज तोच आहे की शेपूट कशी त्रास देऊन गेली. फक्त ह्यावेळेला ऑस्ट्रेलियन संघाची शेपूट नाही तर भारतीय संघाची शेपूट ही ऑस्ट्रेलियन टीमला त्रास देऊन गेली आहे. केवढा फरक पडतो जेव्हा तुमच्या प्रमुख बॅट्समन सोडून इतर जे खेळाडू असतात त्यांच्याकडनं धावांचा रतीब लागतो. आज शार्दूल ठाकूर आणि वॉशिंग्टन सुंदरनी तेच करून दाखवलेलं आहे. त्यामुळे जे प्रमुख 5 बॅट्समन आउट झाल्यानंतर जी घबराट झाली होती भारतीय संघामध्ये की फार मोठी आघाडी ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती लागेल का, तसं झालेलं नाहीये. फक्त 33 धावांची आघाडी ही ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती लागलेली आहे. त्यामुळे खूपच मजेदार आणि समाधानकारक हा दिवस झालेला आहे कसोटी सामन्याचा. तळातले बॅट्समन धावा करतात तेव्हा ते आडवे तिडवे फटके मारतात, त्यांना नशिबाची साथ असते. वॉशिंग्टन सुंदर आणि शार्दूल ठाकूरच्या बाबतीत ते म्हणता येणार नाही, कारण दोघांनी आज पॉलिश कडक बॅटिंग केलेली आहे आणि त्यामुळे दोघांच्याही अर्धशतकं जी होती ती दिमागदार होती, ती बघायला खूप मजा आलेली आहे. त्याचं कारण असं आहे, बॉलर्स कोण होते तर स्टार्क, कमिन्स, हेझलवूड, लायन तगडे बॉलर्स होते आणि त्या तगड्या बॉलर्सचा आखूड टप्प्याचा मारा तेज गाबा विकेटवरती सहन करून या धावा जोडणं आणि त्यासुद्धा थोड्या थोडक्या नाहीत, 1 2 3 म्हणजे 123 धावा या दोघांनी जोडलेल्या. हा सुद्धा एक विक्रम होता आणि दोघांनी ज्या स्टाईलमध्ये बॅटिंग केली त्यांनी समोरची टीम अक्षरशः मनातनं खच्ची झालेली आहे. हे म्हणत असताना मला हे सांगावं असं वाटतं, या दोघांकडनं वरच्या बॅट्समननी खूप शिकायला पाहिजे, कारण आज सुद्धा अजिंक्य रहाणे, मयंक अगरवाल आणि रिषभ पंत यांनी गरज नसलेले फटके मारून आपली विकेट गमावली. विचार करता असं दिसतं की जर का या 3 बॅट्समननी संयम दाखवला असता, जसा शार्दूल ठाकूर आणि वॉशिंग्टन सुंदरनी दाखवला, तर चित्र वेगळं दिसलं असतं. सामन्यातले संपूर्ण 2 दिवस अजून बाकी आहेत. ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती 50 धावाच्या आसपासची आघाडी निर्माण झालेली आहे. ऑस्ट्रेलियन टीम सहजासहजी हा सामना सोडणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा सामना अनिर्णित राहिला तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही भारतीय संघाच्याच हाती राहील. आणि ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा प्रमुख 9 खेळाडू, 1 ना 2, 9 खेळाडू हे जर का भारतीय संघामध्ये बदलते राहिलेले आहेत, फक्त चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे चारही कसोटी सामने खेळलेत आणि त्याच्या उलट ओपनिंग बॅट्समन सोडले तर ऑस्ट्रेलियन संघाचा संघ जो आहे तो संपूर्णपणे तसाच राहिलेला आहे. फक्त त्याचा परिणाम असा झाला आहे की जे त्यांचे 4 प्रमुख बॉलर्स आहेत ते झपाट्यानं थकत चाललेले आहेत, कारण त्यांनी तुफान वर्कलोड या संपूर्ण मालिकेमध्ये घेतलेला आहे. त्यामुळे चौथ्या दिवशी जिथं पावसाची सुद्धा थोडीशी शक्यता आहे, चौथ्या आणि पाचव्या दिवशी ऑस्ट्रेलियन संघ किती पटापट धावा जमा करतो आणि मोठी आघाडी हाती ठेवून त्यांना हे पण लक्षात ठेवायला लागणार आहे की गेल्या सामन्यामध्ये भारतीय संघाने 130 षटकं खेळून काढली होती.
त्यामुळे कमीत कमी 100 ते 110 षटकं ही बॅटिंगला त्यांना चौथ्या डावात भारतीय संघाला ठेवावीच लागतील आणि मग विजयासाठी प्रयत्न करायला लागेल. पण मी एवढंच म्हणेन, आशा जिवंत आहेत, कारण हे विकेट बॅटिंगला अशक्य नाहीये. मान्य आहे की बॉल थोडासा कॅरी होतोय, स्विंग होतोय, परंतु या विकेटवरचे क्रॅक हे बॅट्समनला घाबरवणारे नाहीयेत. शार्दूल ठाकूर आणि सुंदरनी जी बॅटिंग करून दाखवलेली आहे त्याच्यातनं जर का बोध घेतला तर भारतीय संघ हा सामना सुद्धा व्यवस्थितपणे खेळून काढून वाचवू शकते. ऑस्ट्रेलियन संघाला अजून किंचित विजयाची दुगदुगी राहणार, कारण आत्ता त्यांच्या हातामध्ये 50 धावांची आघाडी आहे आणि चौथी बॅटिंग हे भारतीय संघाला करायची आहे. परंतु ही जी सिरीज झाली आहे, आ हा हा, एका पाठोपाठ एक हे आश्चर्याचे धक्के आणि बऱ्याचशा वेळेला भारतीय संघाने सुखद आश्चर्याचे धक्के दिलेले आहेत. त्यामुळे ही मालिका प्रदीर्घ काळ आपल्या स्मरणात राहणार आहे.